नमस्कार शेतकरी मंडळी आज सुमार पंधरा एप्रिल सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे भाव पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हरबळी राजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सोलापूर बाजार समितीमध्ये तेवीस हजार नऊशे एकाहत्तर क्विंटल लाल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार शंभर रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव दोनशे रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सहा हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल कांद्याची अवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सातशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार दोनशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा